मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, देशात महायुतीची सत्ता स्थापन झाल्यास कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन न नवीन वेतन आयोगाचे असणार दबाव, अशी मोठी बातमी राजकीय वर्तुळातून येत आहे. तेव्हा मित्रांनो, सविस्तर बातमी समजून घ्या. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, मीडिया रिपोर्ट्सनुसार देशामध्ये महायुतीची सत्ता स्थापन होण्याची संभावना अधिक असेल, परंतु महायुतीला सन दोन हजार चौदा व एकोणीस प्रमाणे जागा मिळण्याची संभावना कमी आहे, असं आपल्याला या लोकसभा निवडणुकीचा जो निकाल रुझान येणं सुरू आहे त्यावरून दिसत आहे. जर देशामध्ये महायुतीची सत्ता मोठ्या मताधिक्याने स्थापन झाल्यास कर्मचाऱ्यांच्या बाजूकडे दुर्लक्ष होईल, तर सत्ता जर जेमतेम संख्याभर मिळाल्यास कर्मचाऱ्यांच्या मागणीचा विचार केला जाईल, कारण देशामध्ये कर्मचारी वर्ग संघटित आहे. कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन नवीन वेतन आयोगाच्या मागणीसाठी देशात संघटितपणे आंदोलन केले होते, तसेच व्होट फॉर ओपीएसचा नारा देखील देण्यात आला होता. महायुती सरकारकडून जुनी पेन्शनबाबत केंद्रात उचित निर्णय घेतला नाही, यामुळे महायुती सरकारला कर्मचारी वर्गाचा पाठिंबा कमी होता, याचे रिझल्ट आपल्याला दिसूनच राहिलेले आहे. जर देशामध्ये महायुतीची सत्ता स्थापन झाल्यास त्याच्यावर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना त्याचबरोबर नवीन वेतन आयोग लागू करण्याचा अधिक दबाव असेल. राष्ट्रीय काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा अंतर्भाव असल्याने निश्चितच कर्मचारी वर्ग काँग्रेसच्या बाजूने असतील, कारण सेवानिवृत्तीनंतर पेन्शन कर्मचाऱ्यांसाठी खूप महत्त्वाची बाब आहे. राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये जुनी पेन्शनप्रमाणे लाभ मिळत नाहीत, यामुळे कर्मचाऱ्यांना जो पेन्शन देईल त्यांच्या बाजूने असतील असा दावा आहे. नवीन वेतन आयोग दर दहा वर्षांनी लागू करण्यात येते. सन दोन हजार सोळामध्ये नवीन वेतन आयोग लागू होणे अपेक्षित आहे, तर त्याआधी दोन वर्ष अगोदर नवीन वेतन आयोग समितीची स्थापना होणे आवश्यक आहे. म्हणजे यंदाच्या वर्षी नवीन वेतन आयोग समितीची स्थापना होणे आवश्यक आहे. शिवाय आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने केंद्रात महायुतीची सत्ता स्थापन झाल्यास त्यांच्यावर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना तसेच नवीन वेतन आयोग लागू करण्याचा दबाव निश्चित असणार आहे, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. तेव्हा मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.